नमस्कार फ्रेंड्स, सातबारा किचन आणि बरंच काही प्रस्तुत करीत आहे आठवणीतील एक खास कविता मन.
हो.
माणसाचं मन हे अनादिकालापासून न सापडलेली अजब चीज आहे. ज्याला आपण आपलं मन म्हणतो ते कधीतरी आपल्या ताब्यात असतं का? मग हे मन असतं तरी कसं, याचा कोणी विचार केलाय का? विचार करून तरी काय उपयोग म्हणा. भल्या भल्या संशोधकांना त्याचा थांगपत्ता लागलेला नाही. मन स्थिर ठेवा, मन शांत ठेवा, एकाग्र मन करा, असे आपण आजवर ऐकत आलो आहे. पण हे मन अस्थिर, अशांत, सैरावैरा कधी होतं हेच आपल्याला समजत नाही. कधी खसखसीच्या दाण्यापेक्षाही लहान तर कधी आकाशाहूनही मोठं होतं. याचंच वर्णन बहिणाबाई यांनी आपल्या कवितेतून केले आहे. देवा, असं मन तू घडवलंस तरी कसं? जागेपणी तुला एखादं स्वप्न तर नाही ना पडलं? हेच बहिणाबाई देवाला आपल्या कवितेतून विचारतात. हे आपण कवितेतून ऐकूया.
मन वढाय वढाय उभ्या पिकातले ढोर, किती हाकला हाकला फिरियत पिकावर. मन वढाय वढाय. मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात, आता होत भुईवर गेल गेल आभायात. मन पाखरू पाखरू. मन लहरी लहरी त्याले हाती धरे कोण, उंडारल उंडारल जसा वारा वाहदान. मन लहरी लहरी. मन जहरी जहरी याच न्यार रे तंतर, अरे इंचू साप भरा त्याले उतारे मंतर. मन जहरी जहरी. मन एवढ एवढ जसा खाकसचा दाना, मन केवड केवड आबायात बिमायना. मन एवड एवढ. देवा असं कस मन, असं कस रे घडलं? कुठे जागेपणी तुले असं सपन पडलं? देवा असं कस मन, असं कस रे घडलं? कुठे जागेपणी तुले असं सपन पडलं? देवा असं कस मन.